एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचे हे यवतमाळ केंद्र आहे. श्रोते हो, यावेळी सायंकाळचे साडेसात वाजत आहेत. प्रसारित करीत आहोत शेतकरी बांधवांसाठीचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. किसान वाणी या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींसाठीच्या कार्यक्रमात आपण सर्व शेतकरी बंधू भगिनींचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आणि सोबतच भावना कांबळेचा सस्नेह नमस्कार. मंडळी, कार्यक्रमाला लगेचच सुरुवात करूयात आणि ऐकूयात एक महत्त्वाचं निवेदन. शेतकरी बंधूंनो, हॅलो कास्तकार हा फोन इन कार्यक्रम शनिवार आणि रविवार दिनांक सहा आणि सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी किसानवाणी या कार्यक्रमाअंतर्गत प्रसारित होईल. या कार्यक्रमात आपणही सहभागी होऊ शकता. आपण आपले शेतीविषयक प्रश्न व समस्या विचारा, त्याला तज्ज्ञ, शास्त्रज्ञ आणि अधिकारी उत्तरं देतील आणि त्याचं प्रसारणही केलं जाईल. तेव्हा आपले शेतीविषयक प्रश्न व समस्या विचारा गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते चार या कालावधीत. तुम्हाला फोन करायचा आहे शून्य बहात्तर बत्तीस चोवीस चौपन्न चौसष्ट या फोन क्रमांकावर आणि म्हणायचं आहे हॅलो कास्तकार. निवेदन संपलं. आणि मंडळी, कार्यक्रमात यानंतर ऐकूयात जवस पिकाचे मूल्यसंवर्धन याविषयी डॉक्टर श्रीकांत अमरशेट्टीवार यांनी शेतकऱ्यांना दिलेला संदेश.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर श्रीकांत अमरशेट्टीवार, कृषी संशोधन केंद्र एकार्जुना येथे प्रभारी अधिकारी आणि प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. या ठिकाणी मी आज आपल्यासमक्ष जवस या पिकाबद्दल आणि त्याच्या मूल्यसंवर्धनाबद्दल माहिती देऊ इच्छितो. कारण पूर्व विदर्भामध्ये जवस हे पूर्वापार घेण्यात आलेले रबीचे तेलबियावर्गीय पीक आहे, परंतु हळूहळू त्याची उत्पादन किंवा क्षेत्र घटत गेले आणि जे आपण आपल्या भागासाठी तेल खाण्यासाठी जो वापरत होतो कमी होत गेला आणि आपण इतर पिकांकडे वळलो. आणि आपण आता आज परिस्थिती अशी झालेली आहे की आपल्या देशामध्ये खाद्यतेल आता आयात व्हायला लागलेले आहे. आणि तुम्हाला त्याची आकडेवारी जर बघितली तर तुमच्या लक्षात येईल, गेल्या दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये भारतामध्ये सुमारे पंधरा पॉईंट त्रेसष्ट लाख मेट्रिक टन एवढे खाद्यतेल बाहेरच्या देशातून आयात केले आणि त्यापोटी सुमारे एक लक्ष जवळजवळ बत्तीस हजार कोटी एवढं परकीय चलन आपल्याला ते खाद्यतेल आयात करण्यासाठी खर्च करावे लागले. आणि म्हणून आपल्याला जर हे खाद्यतेलाचं उत्पादन वाढवायचं असेल तर शासनाने सुद्धा आता लक्ष ठेवलेलं आहे की जर आपल्याला हे खाद्यतेल बाहेरच्या देशातून आयात करण्यापासून जर सुटका करायची असेल तर हे पंधरा पॉईंट त्रेसष्ट लाख मेट्रिक टन खाद्यतेल म्हणजे आपल्या सध्या मागील दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये एकूण जे आपले खाद्यतेल निर्मिती झाली ती आपल्याला जवळजवळ दुपटीने वाढवावं लागेल, कारण तेवीस चोवीसमध्ये आपण बारा पॉईंट सात मिलियन मेट्रिक टन्स एवढं खाद्यतेल तयार केलं होतं आणि ते आपल्या वाढत्या लोकसंख्येच्या गरजेनुसार दोन हजार तीस एकतीस पर्यंत त्याचं उत्पादन पंचवीस पॉईंट पंचेचाळीस मिलियन मेट्रिक टन या प्रमाणात व्हायला पाहिजे. आणि या गोष्टीचा जर विचार केला तर आपण कुठं कमी पडतो आहे किंवा आपल्याला काय कोणत्या गोष्टींची गरज आहे याचा विचार करायला पाहिजे. कारण आपलं जर जवसाचं क्षेत्र हळूहळू कमी होत गेलं तर त्यावर आपण विचार करायलाच पाहिजे. कारण चंद्रपूर जिल्हा जो आहे आपला हा रबी हंगामामध्ये प्रामुख्याने जवळजवळ दहा तालुक्यामध्ये जवस पीक यापूर्वी म्हणजे पस्तीस चाळीस वर्षापूर्वी घेत होता. किंबहुना धान उत्पादक क्षेत्रामध्ये सुद्धा धानाची काढणी झाल्यानंतर त्याला आपण उतेऱ्या पद्धतीनं जवसाची लागवड करत होतो. परंतु अलीकडील काळामध्ये हळूहळू जवसाचं क्षेत्र कमी होत गेलं, तर हे जवस क्षेत्र वाढवणं त्यामुळे गरजेचं आहे. आणि जवसामध्ये जे असणारे गुणधर्म आहेत त्या गुणधर्माचा जर विचार केला तर आपल्याला त्या जवसाचे महत्त्व कळेल. त्यामुळे मी लागवडीपूर्वी शेतकरी बंधूंना एक सांगू इच्छितो की आपण आपल्या भागामध्ये जो जवस घेत होतो, खाद्यतेल म्हणून वापरत होतो, त्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होत होती आणि आमकं आपण तेच आता हरवून बसलेलो आहे. तर म्हणून आपण जे उत्पादन घेतो आहे, आपण जे जवसाचं उत्पादन घेतो त्याचे काय आरोग्यासाठी फायदे होते हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण आपण आपल्याच मालाची प्रसिद्धी करणे महत्त्वाचे आहे आणि त्याचा जर प्रसिद्धी प्रचार जर झाला तर नक्कीच तुमचं तुम्हाला दोन पैसे जास्त मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं मूल्यसंवर्धन सुद्धा आपल्याला पुढे जाऊन करता येऊन आपण दोन पैसे जास्त कसे पदार्थ पाडून घेऊ शकतो याबद्दल मी सुरुवातीला सांगू इच्छितो. तर जवस हे असं पीक आहे की ज्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतो आणि हे ओमेगा थ्री जी फॅटी ॲसिड असतो हा आरोग्यवर्धक यासाठी म्हणतात की त्यामध्ये हृदयाघात ज्याला म्हणतो आपण किंवा हृदयविकारासाठी किंवा त्यासोबतच मेंदूसाठी आणि इतर त्याचे आपण आरोग्यवर्धक असे गुणधर्म जर बघितलं तर नक्कीच यापुढे तुम्ही जवसाचं तेल खाणं पसंत कराल. कारण त्यामध्ये हे जे ओमेगा थ्री असते हे ओमेगा थ्री काय करते तर शरीरामध्ये ट्रायग्लिसराईडचे प्रमाण कमी करते आणि हे जर प्रमाण कमी होत असेल तर त्यामुळे होणारे आपण जे म्हणतो आपण हृदयाघात किंवा हृदयविकार, हार्ट अटॅक ज्याला म्हणतो आपण, हे होण्याचं प्रमाण कमी होऊ शकते. त्यासोबतच हृदयाचं मजबूत किंवा चांगलं हृदय ठेवण्यासाठी सुद्धा ते अतिशय आवश्यक ठरू शकतो. त्यासोबतच मेंदूसाठी आणि डोळ्यांचे दृष्टी दोष कमी करण्यासाठी सुद्धा या जवसाचा वापर होऊ शकतो. तर असा आहे फॅटी ॲसिड जो ज्याला आपण ओमेगा थ्री म्हणतो आहे. तर हे फॅटी ॲसिडचं वनस्पतीमध्ये सर्वात प्रचूर मात्रा जी म्हणतो आपण ती जवसामध्ये असते. तर जवसापासून आपल्याला त्या जवसाच्या बियाणामध्ये ओमेगा थ्री जवळजवळ सत्तावन्न ते साठ टक्के असतो. त्यासोबत त्यामध्ये एस डी जी नावाचा जो घटक असतो हा एस डी जी घटक जवळजवळ आठशे पटीनं जास्त असतो. आणि आता एस डी जी काय आहे तर हे सहसा जर तुम सर्वसाधारण भाषेत जर सांगितलं आपल्याला की कॅन्सरचा धोका उत्पन्न जे होते म्हणतोय आपण, तो कॅन्सरचा धोका कमी करण्याचा अँटीऑक्सिडंटचं प्रमाण त्यामध्ये जास्त असते. तर हे जवसाच्या वरचा जो टर्फल म्हणतो आपण त्या टर्फलामध्ये असणारा हा जो घटक आहे हा अतिशय आरोग्यासाठी चांगला असतो. परंतु हा पचनाला थोडासा जड जात असतो आणि आपण सहसा जर आपण जे भाजलेले किंवा चटण्या करून खातो आहे तर त्या टर्फलामध्ये असणारा तो अँटी कॅन्सर प्रॉपर्टी ज्याला म्हणतो आपण ती सुद्धा महत्वाची आहे. तर ती थोडंसं पचायला जड जाते म्हणून आपण सहा सात ग्रॅम जवस खावा लागतो दररोज आणि तो थोडासा पचायला जड जातो. पण याची सुद्धा आजकाल कॅप्सूल सुद्धा निर्मिती होत आहे आणि जर अशा प्रकारचे कॅप्सूल निर्मिती जर करता आली तर त्यामधून सुद्धा एक किलो जवसापासून जवळजवळ बारा ते तेरा हजार रुपयाचं सुद्धा उत्पादन म्हणजे आपल्याला फायदा मिळू शकतो. त्यामुळे थोडीशी प्रक्रिया करावी लागते, तर प्रक्रिया उद्योगांनी या ठिकाणी समोर यायला पाहिजे असं मला वाटते. पण मात्र एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या गरोदर महिला असतात त्यांनी मात्र जवसाचं सेवन करू नये, जवसाचं तेल खायला काही हरकत नाही. कारण ज्या माता भगिनी गर्भावस्थेमध्ये जर सेवन जर जास्त झालं तर ॲबॉर्शन ज्याला म्हणतो आपण, गर्भपात होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे त्या कालावधीमध्ये ते खाऊ नये. मात्र तेलाच्या प्रमाण माध्यमातून जर ते ओमेगा थ्री घेत असेल तर काही हरकत नाही. त्याचप्रमाणे त्वचेचे सौर रक्षण करते आणि त्वचा निरोगी ठेवण्यास सुद्धा हे जवस फायदेशीर आहे. तर त्याचप्रमाणे जवस जो आहे त्या जवसापासून धागा सुद्धा निर्मित होते, कापडाची सुद्धा निर्मिती केली जाते. तर हे धाग्याचा जर विचार केला तर तुम्ही तर जवळपास मुंबईमध्ये दरवर्षी जवळजवळ पाच हजार कोटी धाग्याची आयात होत असते. तर या जवसापासून धागा आपल्या देशामध्ये निर्मिती होत नाही, हे एक दुर्दैव आहे. जसं आपण नारळाला एक कल्पवृक्ष म्हणतो आहे, जवसाला सुद्धा आधुनिक कल्पवृक्ष म्हणायला काही हरकत नाही, कारण पूर्व विदर्भामध्ये सगळीकडे जर होत असेल तर त्याचा जी फक्त जवसच नाही, त्याचं तेल नाही, तर त्याच्या धसकट सुद्धा आहे, त्यापासून सुद्धा त्याचं फायबर ज्याला आपण धागा म्हणतो त्या धाग्याची सुद्धा निर्मिती करता येऊ शकते. म्हणजे कुठलाच प्रॉडक्ट वाया जात नाही. आणि म्हणून जर आपण याचे जर पिकाचे मूल्यवर्धन जर करतो म्हटलं तर आपल्याला आरोग्यसुद्धा लाभेल आणि आपल्याला समृद्धीसुद्धा आणता येऊ शकते. आता त्याच्यात आपण थोडेसे उदाहरण बघूया आपण. तर जवसाचं तेल आज आपण जो रिफाईंड ऑइल खातो आहे तर आज आरोग्यासाठी सगळ्यात घातक हा रिफाईंड ऑइल म्हणून गणला जात असतो आहे. तर त्यापेक्षा आपण कच्च्या घाणीचे किंवा लाकडी घाणीचे कोल्ड प्रेस म्हणतो आपण, तर ह्याची आता एक सध्याच्या परिस्थितीमध्ये आता लोकांनी याकडे जागरूकतेनं बघून राहिलेले आहेत आणि लोक घेऊन सुद्धा राहिले आहेत. या ठिकाणी तुम्हाला एक सांगू इच्छितो की गडचिरोली जिल्ह्यामध्ये मी जेव्हा माझी नोकरी होती तर त्या ठिकाणी एका महिलेला, तिचं नाव आहे नवेगाव, गडचिरोली लागून नवेगाव आहे, त्या ठिकाणी एक श्रीमती प्रतिभा ताई चौधरी या महिला शेतकरी होत्या आणि त्यांना कृषीभूषण शेतकरी सुद्धा सन्मान मिळालेला आहे महाराष्ट्र शासनाकडून. तर त्यांनी दोन हजार सतरा अठरामध्ये काय केलं होतं की आम्ही जवसाचे ट्रायल त्यांना दिली होती. त्या ट्रायलपासून त्यांनी जे काही उत्पन्न घेतलं होतं, डेमॉन्स्ट्रेशन एफ एल डी होती, तर त्या संपूर्ण तेलापासून त्यांनी मग त्या लाकडी घाणीवर त्यांनी तेल उत्पादन घेतलं आणि त्या तेलापासूनच ते जे तेल विक्री केली त्यापासून त्यांना जवळजवळ प्रति लिटर साडेतीनशे रुपयाचा भाव तेव्हा मिळाला होता. तेवढं त्यांनी तो तेलामध्येच कन्वर्ट करून ते विकलं आणि त्यांनी स्वतःची आर्थिक प्रगतीसुद्धा करून घेतली. तर आज आणि आज या जवस तेलाचा जर तुम्ही लाकडी घाणीपासून घेतलेला असेल तर चारशे साडेचारशे रुपये सुद्धा दर मिळत असतो. बरेच ठिकाणी आपण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघितलं तर चंद्रपूरला सुद्धा आज हे हात घाणी जे म्हणतो आपण, कच्ची घाणी वगैरे ज्या म्हणतो तेलाची, त्या घाण्या भद्रावती, वरोरा प्रत्येक तालुक्यामध्ये आता या कच्च्या तेलाच्या घाणी सुद्धा आता तयार झाल्या आणि त्याद्वारे सुद्धा आता शेतकरी किंवा इतर जो समृद्ध वर्ग आहे तर ते सर्व या कच्च्या घाणीचं तेल आता वापरायला लागले आहेत आणि त्यामुळे आता अलीकडेच जवसाची मागणी वाढलेली आहे आणि त्यापासून दोन पैसे जास्त सुद्धा मिळायला लागले आहेत. त्यासोबतच ज तेलाच्या पासून आणखी दुसरे जे सॉफ्ट जेल कॅप्सूल जे म्हटलं आपण, जसं आपण म्हटलो आम्ही की कॉड लिव्हर ऑइल सारखा, तर तो सॉफ्ट जेल कॅप्सूल आहेत याची सुद्धा निर्मिती होत आहे. त्या कॅप्सूल्स जे आपण कॉड लिव्हर ऑइलचे आठशे नऊशे रुपयाप्रमाणे रेटनं खरेदी करतो, त्याच सॉफ्ट जेल कॅप्सूल जे आहेत ते चारशे साडेचारशे रुपयाला सुद्धा आता मार्केटमध्ये विक्रीला उपलब्ध झाले आहेत, जे ज्याच्यापासून ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे डायरेक्ट आपल्याला मिळत असतो. त्यासोबतच आता फोर्टिफाईड, ज्याला आपण आणखी मूल्यवर्धन केलेल्या गोष्टी आहेत त्याला म्हणतो ओमेगा थ्री, तर त्यासोबत आहेतच, तर ते दुधामध्ये आणि तुपामध्ये सुद्धा आता एक एक चम्मचभर जर टाकून जर ते केलं तर त्याचं व्हॅल्यू ॲडिशन होते आणि ओमेगा थ्री डायरेक्ट सेवन न करता आपण दुधामध्ये सुद्धा किंवा आपण तुपामध्ये सुद्धा घालून आपण त्याचं सेवन चांगल्या पद्धतीने करू शकतो. अगदी लहान मुलांना सुद्धा आपण हे द्यायला काही हरकत नाही, कारण लहान मुलांची बुद्धीची वाढ होणे महत्त्वाची आहे. आणि म्हणून काही लोक जुन्या आजीबाई म्हणतो आपण, त्या बदामाची गुटी उगाळून देत होती किंवा बदाम बीज घासून किंवा रात्रभर भिजवून मग त्याचं बारीक करून त्याला देत होते, तर त्याच मध्ये असणारा जो ओमेगा थ्री आहे तोच या यामध्ये सुद्धा मिळू शकतोय. तर ते ओमेगा थ्री मिल्क सुद्धा आपण देता येऊ शकतो आपल्याला. तर त्याच्यासाठी ओमेगा थ्रीचे जे किंवा आपण तो फॅस जो तेल तयार झाला आहे त्या तेलाचं इमल्सिफिकेशन करून त्यापासून ते म्हणजे शंभर शंभर ग्रॅमचे एम एलचे बॉटलसुद्धा मिळत आहेत आता. आणि याच एक किलो जवसापासून किंवा आपण जर विचार केला किंवा दोन अडीच किलो जवसापासून तुमचा तेल जो निघतोय तो एक किलो तेल निघतोय आणि ते एक तेल केलं तेला तेलाचा पासून जर आपण त्याला इमल्सिफिकेशन जर केलं तर त्यापासून जे आपल्याला जेल मिळते, त्या जेल ज्याला वापरतो आपण त्या जेलला जर आपण त्या दुधामध्ये किंवा आपण त्या तुपामध्ये जर आपण मिसळून दिला तर तो सुद्धा चांगला राहू शकतो. आणि मुलांना चमच्याने सुद्धा आपण तीन एम एल पाच एम एल जर आपण छोट्या बाळांना जर आपण दिला तर त्याच्या बुद्धीची वाढ सुद्धा चांगली होऊ शकते. असे जवसाचे ऑइल इमल्शन सुद्धा आजकाल मिळायला लागलेले आहेत. त्यासोबतच जवसाची पेंड किंवा ढेप ज्याला म्हणतो आपण, तर त्याचे सुद्धा अद्भुत फायदे म्हणायला हरकत नाही. तर हे अद्भुत फायदे आता कुठले आहेत, तर हे जर तुम्हाला सांगायला गेलं तर एवढं आश्चर्य वाटेल की याची जी ढेप आहे यामध्ये सुद्धा ओमेगा थ्री असते आणि या ओमेगा थ्रीला पशुखाद्य म्हणून सुद्धा म्हणजे जे आपण दुभते जनावर आहेत त्यांना आपण जर ती ढेप पेंड चारली तर दुधाचं प्रमाण वाढण्यासुद्धा संशोधनाच्या मध्ये आढळून आलेलं आहे. आणि त्यासोबतच कोंबडींचा चारा सुद्धा हा खूप चांगला उत्कृष्ट चारा ठरलेला आहे. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, शहरामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी किंवा हैदराबाद, बंगलोर या दक्षिण भारतीय मोठ्या मोठ्या शहरांमध्ये सुद्धा आजकाल हे ओमेगा थ्रीने युक्त असे जे चिकनचे म्हणजे आपण ज्याला आपण कोंबडी म्हणतो आपण, ती लुसलुशीत कोंबडी सुद्धा आता होत आहे, कारण त्यांना ती ढेप खाऊ घालतायत. त्यापासून जे जे म्हणजे लो कोलेस्ट्रॉल ज्याला म्हणतो आपण, असे अंडे सुद्धा निर्मिती होत आहे. म्हणजे आपण अंडे जे आहे त्या अंड्यामध्ये सुद्धा ओमेगा थ्री फॅटी ॲसिड निर्माण होत असते आणि त्या अंड्याची किंमत सुद्धा एकेका अंड्याची किंमत चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपयाला खरेदी केला जात असतो. तर ही जी ढेप आहे त्या कोंबड्यांना चारला जाते आणि त्यापासून जे अंडी निर्माण होते त्याच्यामध्ये सुद्धा ओमेगा थ्री जास्त असते आणि त्यामध्ये बॅड कोलेस्ट्रॉल जवळजवळ नसते आणि म्हणून हृदयरोगाचं प्रमाण सुद्धा त्या अंडी खाल्ल्याने काही होत नाही, प्रोटीनचं प्रमाण जास्त असतो. तर आणि म्हणून आजकाल हे पशुखाद्यासाठी सुद्धा या ढेपेचा वापर केला जात असतो. आणि त्याची जी एस डी जी कॅप्सूल म्हणतोय आपण, ती सुद्धा एस डी जी कॅप्सूल तयार करता येते. आणि ह्या एस डी जी कॅप्सूलसाठी समजा अडीच किलो त्या बियाण्यापासून त्याच्यामध्ये त्याच्या टरफलामध्ये म्हणून म्हटलं होतं मगाशी, त्या टरफलामध्ये जे असणारा जो घटक आहे हा अँटी कॅन्सर प्रॉपर्टी असते, तो सुद्धा आता विलगीकरण करून उद्योजकांनी यामध्ये जर आघाडी घेतली तर आपल्या देशामध्ये याचं सुद्धा निर्माण होऊ शकते आणि ह्या कॅप्सूल सुद्धा आरोग्याला खूप फायदेशीर अशा आढळून आल्या आहेत. आणि याच गोष्टीला अनुसरून आपल्या भागामधील नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यामधील खुर्सापार नावाच्या गावामध्ये संत गजानन महाराज गटसमूह शेती जे खुर्सापारला आहे, तर त्यांनी गटशेतीद्वारे एक उत्कृष्ट असं उदाहरण त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्यांनी त्या गट शेतीच्या समूहा माध्यमातून बीजोत्पादन घेतात. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने निर्मित केलेलं एन एल दोनशे साठ या वाहनाचे ते सर्टिफाईड फ्रुटफुल बियाणं निर्माण करतात आणि त्यापासून तिथल्याच लोकांना जवस देतात बियाणं आणि त्यापासून ते बायबॅकही घेतात, म्हणजे परत घेतात आणि त्यांना व्हॅल्यू ॲडिशन करून ते विकतात. एवढे जर फायदे जर त्या जवसामध्ये असेल तर शेतकऱ्यांनी जवस लागवड करावी आणि याचे व्हॅल्यू ॲडिशन ज्याला म्हणतो आपण मूल्यसंवर्धन, याकडे सुद्धा आता तरुणांनी यायला पाहिजे आणि त्यासाठी लागणारे सहकार्य तंत्रज्ञान सुद्धा आता उपलब्ध झालेले आहेत. तर शेतकऱ्यांनी जवस लागवड करून आपला फायदा करून घ्यावं असं मी या ठिकाणी कळकळीचं आवाहन करतो. धन्यवाद.
शेतकरी बंधू भगिनींनो, आताच आपण जवस पिकाचे मूल्यसंवर्धन याविषयी डॉक्टर श्रीकांत अमरशेट्टीवार यांनी शेतकऱ्यांना दिलेला संदेश ऐकलात. शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. मंडळी, कृषीवाणी या दैनंदिन सदरात आज आपण माहिती जाणून घेऊयात तूर पिकावरील किडींची ओळख आणि त्यांचे व्यवस्थापन याविषयी. मंडळी, विदर्भात तूर हे प्रमुख डाळवर्गीय पीक आहे. आंतरपीक म्हणून तूर पिकाची ओळख आहे. उत्पन्नात घट आणणाऱ्या अनेक कारणांपैकी तुरीवर होणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव हे एक मुख्य कारण आहे. शेंगा पोखरणारी हिरवी अळी म्हणजेच हेलिकोवर्पा या किडीची मादी पतंग तुरीच्या कळ्या, फुले आणि शेंगा यावर अंडी घालते. अंड्यातून निघालेल्या अळ्या सुरुवातीस सुस्त असून प्रथम कोवळी पाने आणि देठे कुरतडून खाऊन तुरीच्या कळ्या आणि फुले खाऊन नुकसान करतात. पूर्ण वाढ झालेली अळी तीस ते चाळीस मिलीमीटर लांब विविध रंगछटेत दिसून येते. डिसेंबर ते जानेवारी महिन्यात आभाळ आभ्राच्छादित असल्यास या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. पिसारी पतंग या पतंगाची अळी साडेबारा मिलीमीटर लांब हिरवट तपकिरी रंगाची असते. तिच्या अंगावर सूक्ष्म काटे आणि केस असतात. अळी शेंगावरील साल खरडून छिद्र करते आणि बाहेर राहून दाणे पोखरते. शेंगमाशी या माशीची अळी बारीक गुळगुळीत आणि पांढऱ्या रंगाची असून तिला पाय नसतात. तोंडाकडील भाग निमुळता आणि टोकदार असतो. ही अळी शेंगाच्या आत राहून शेणातील दाणे अर्धवट कुरतडून खाते आणि त्यामुळे दाण्याची मुकणी होते. पाने गुंडाळणारी मारुका अळी. मंडळी, या किडीचा पतंग करड्या रंगाचा असून मागील पंखावर पांढरे पत्ते आढळून येतात. मादी पतंग कळ्या, फुले आणि शेंगावर अंडी घालते. अळी पांढुरक्या रंगाची अर्धपारदर्शक असते. तिच्या पाठीवर काळ्या रंगाचे सहा ठिपक्यांच्या जोड्या असतात. अंड्यातून निघालेली अळी कळ्या, फुले आणि शेंगाला एकत्रित करून जाळ्याने चिकटून झुपके तयार करून पिकाला नुकसान करते.
या सर्व किडींचे एकात्मिक व्यवस्थापन याप्रमाणे. या चारही किडी कळ्या, फुले आणि शेंगावर आक्रमण करीत असल्यामुळे त्यांच्या व्यवस्थापनाकरिता उपाययोजना कराव्या लागतात. त्या याप्रमाणे. प्रति हेक्टरी वीस पक्षी थांबे शेतात उभारावे, त्यामुळे पक्षी किडींच्या अळ्या खाऊन फस्त करतील. पहिली फवारणी पन्नास टक्के फुलोऱ्यावर असताना निंबोळी अर्क पाच टक्के किंवा ॲझाडिरॅक्टिन तीनशे पी पी एम पन्नास मिली किंवा ॲझाडिरॅक्टिन पंधराशे पी पी एम पंचवीस मिली किंवा H A N P V पाचशे एल ई प्रति हेक्टरी किंवा बॅसिलस थुरिजेनेसिस पंधरा मिली किंवा क्विनॉलफॉस पंचवीस ई सी वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आणि दुसरी फवारणी पहिल्या फवारणीनंतर पंधरा दिवसांनी इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के तीन एस जी ग्रॅम किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन पाच टक्के प्रवाही दहा मिली किंवा क्लोरेला ट्रॅनिलिप्रोल अठरा पूर्णांक पाच टक्के एस सी प्रवाही अडीच मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तर शेतकरी बंधू भगिनींनो, अशा प्रकारे आताच आपण तूर पिकावरील किडींची ओळख आणि त्यांचे व्यवस्थापन याविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त माहिती ऐकलीत. मंडळी, कार्यक्रमात शेवटी ऐकूयात हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. गेल्या चोवीस तासातील पर्जन्यमान. गोव्यासह संपूर्ण राज्यात हवामान कोरडे होते. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी आणि विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. गेल्या चोवीस तासात राज्यातील प्रमुख शहरांमध्ये नोंदवले गेलेले किमान तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे: अमरावती येथे बारा पूर्णांक पाच, चंद्रपूर येथे पंधरा पूर्णांक सहा, नागपूर येथे बारा, वर्धा या ठिकाणी बारा पूर्णांक आठ आणि यवतमाळ या ठिकाणी दहा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस किमान तापमान नोंदवले गेले. राज्यात सर्वात कमी किमान तापमान अहमदनगर येथे नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस नोंदवले गेले. पुढील हवामानाचा अंदाज याप्रमाणे: कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडे राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर शेतकरी बंधू भगिनींनो, हा होता हवामानाचा अंदाज आणि हा अंदाज आपणास प्राप्त झाला होता भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडनं. आणि मंडळी, आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत भावना कांबळेला अनुमती द्या. नमस्कार.
माहितीचं वावर किसानवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
हेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी.